लाडकी बहीण योजना या योजनेचा जो 15वा सप्टेंबरचा हप्ता पेंडिंग आहे आणि या हप्त्यासंदर्भातच मंत्री आदितीताई तटकरे यांचं एक स्पष्टीकरण पुढे आलेलं आहे. आणि त्याद्वारे आता बघा, प्रचंड ठिकाणी तुम्हाला अशा अपडेट दिसतील की हा हप्ता पेंडिंग होणार आहे किंवा केवायसी जर नाही केली तर ह्या हप्त्याचं वितरणच होणार नाही, दिवाळीमुळे दोन्ही हप्ते रुकत आहेत वगैरे वगैरे वगैरे. प्रचंड वेगवेगळ्या तुम्हाला चर्चा तुम्हाला पाहायला मिळतील. पण या चर्चेला पूर्ण विराम लागण्यासारखंच जे काही अपडेट आहे, मंत्री आदितीताई तटकरे यांनी ती माहिती दिलेली आहे. आता कोणती माहिती दिलेली आहे अगदी स्पष्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक मुद्दे सांगणार आहे. पहिल्यांदा तर सप्टेंबरचा हप्ता पेंडिंग होणार नाही ही बाब पहिल्यांदा क्लिअर करायची आहे. दुसरा मुद्दा, वितरणाचा हप्ता जो आहे म्हणजे हा हप्ता आणि आणखी याच्यामध्ये एक हप्ता किंवा आणखी केवायसीपर्यंत वितरण थांबेल असं काही नाही आहे, वितरण थांबणार नाही. सप्टेंबरच्या हप्त्यासाठी केवायसी बंधनकारक असणार आहे का? तर सप्टेंबरच्या हप्त्याला जर केवायसी नाही केली तरीही काही अडचण येणार नाही, सप्टेंबरचा हप्ता मिळेल, कारण 2 महिन्याचा वेळ दिलेला आहे असं मी नाही सांगायलो, असं स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आदितीताई तटकरे यांनी टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राला अतिशय महत्त्वाचे काही अपडेट दिलेले आहेत या योजनेसंदर्भात आणि त्या एक्झॅक्टली काय म्हणाल्यात, आपण हीच बाब जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि खात्रीलायक तुम्हाला ती माहिती कळावी की आता सध्या आदितीताई तटकरे ह्या काय म्हणालेल्या आहेत. बघा, टाइम्स ऑफ इंडिया हे खूप प्रसिद्ध वृत्तपत्र आहे आणि त्यामध्ये बघा इथं दिलेलं आहे बघा, सी सेड म्हणजे आदितीताई तटकरे. आता हे इंग्रजीमध्ये आहे, तुम्ही काळजी करू नका सर आम्हाला कळेल का, मी मराठीमध्येच सांगणार आहे तुम्हाला, त्यामुळे काही चिंता करू नका. बघा त्यांनी काय सांगितलं तेवढं आपण एक पटकन एकदा वाचून घेऊयात. बघा, we have clearly given 2 months, म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही स्पष्टपणे 2 महिने दिलेले आहेत, कशासाठी, ई-केवायसी करण्यासाठी. पुढे त्या काय म्हणतात, time for woman to complete the process, म्हणजे कशाची प्रोसेस म्हणजे काय प्रक्रिया कशाची, तर ई-केवायसीची. आणि पुढे सांगितलं की there will be no issue for pay out, there will be no issue for this pay out, म्हणजे this pay out म्हणजे कोणचं की ह्या महिन्याचं पे आउट म्हणजे काय, ह्या महिन्याचं वितरण, आणि त्या वितरणासाठी कोणतीही अडचण येणार नाही अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. परत एकदा वाचून दाखवतो बघा, there will be no issue म्हणजे कोणताही अडथळा येणार नाही या वेळेच्या वितरणाला ई-केवायसीचा, असं त्यांनी स्पष्टपणे याच्यामध्ये लिहिलेलं आहे, मनाने नाही सांगायला, त्यामुळे अगदी तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगतोय, त्यामुळे इथं जरी इंग्रजीमध्ये लिहिलं असेल तरी कोणी काही काळजी करायची गरज नाही. आता दुसरा प्रश्न, सर ई-केवायसीची लास्ट डेट काय आहे? आता ती डेट पण त्यांनी सांगितलेली आहे आणि ती डेट कोणती आहे एकदा ती पण सांगतो बघा. तर त्यांनी सांगितलेलं आहे बघा, डेट कोणती सांगितलेली आहे बघा, बाय नोव्हेंबर 18 बाय म्हणजे अगोदर, म्हणजे नोव्हेंबरच्या अगोदर, म्हणजे नोव्हेंबरच्या 18 तारखेच्या अगोदर, म्हणजे 18 तारीख नोव्हेंबर महिन्याची शेवटची तारीख असणार आहे. तोपर्यंत आपल्याला ई केवायसी करायची आहे आणि या ई केवायसीमुळे कोणत्याही लाडक्या बहिणीचा सप्टेंबरचा हप्ता थांबणार नाही, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्यांनी इव्हन हे पण सांगितलेलं आहे की कोणत्या लाडक्या बहिणीला नुकसान होऊ नये त्याची पण त्या काळजी घेत आहेत. आणि वेबसाईटच्या संदर्भात पण त्यांनी माहिती दिलेली आहे की वेबसाईटचा जो टेक्निकल एरर आहे तर त्याच्यावर काम चालू आहे, लवकरात तो प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह करण्यात येईल, अशा प्रकारची पण त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे 2-3 गोष्टी क्लिअर झाल्या. पहिला तर हप्ता पुढे जाणार नाही. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावेळेसच्या हप्त्याला केवायसी असावीच असं नाही, पण मात्र 2 महिन्याच्या आत केवायसी करायची आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लास्ट तारीख काय आहे, 18 नोव्हेंबर ही केवायसीची शेवटची तारीख असणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अतिशय महत्त्वाचे अपडेट दिलेले आहेत बघा या व्हिडिओमध्ये, अगदी कमी शब्दामध्ये, त्यामुळे कोणी चिंता करू नका, हप्ता पुढे जाणार नाही. जर कोणी काय बी सांगत असेल तर काही चिंता करायची गरज नाही. स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनीच ही माहिती दिलेली आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. आता या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही अडचण जर असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, पण माझ्या मते 2 हप्ते एकत्रित दिले तर बरं राहील, म्हणजे एक ऑक्टोबरचा आणि एक सप्टेंबरचा, म्हणजे चालू या महिन्याचा आणि मागच्या महिन्याचा, म्हणजे दिवाळीचं एक भाऊबीज भेट म्हणून देखील लाडक्या बहिणींना त्याचा फायदा होईल. कारण प्रचंड लाडक्या बहिणी ज्या आहेत ह्या लाडक्या बहिणी त्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहतात की 2 हप्ते आम्हाला मिळतील. आता बघूया 2 हप्ते this pay out याच्यावरून असं कळत आहे की सप्टेंबरचाच हप्ता मिळण्याची शक्यता आहे, पण असो बघूयात आपण 2 हप्ते एकत्रित मिळतात का. परंतु या विधानावरून तर एवढं स्पष्ट दिसत आहे की फक्त यावेळेस सप्टेंबरचाच हप्ता मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद.